नमस्कार मित्रांनो, मी प्रल्हाद पवार. आपल्यासोबत मी एक विषय घेऊन आलेलो आहे. आपल्याला काही दिवसापूर्वी अशी एक न्यूज बघायला मिळाली. आता तुमच्या गावात भजनी मंडळाला साहित्य खरेदी करण्यासाठी पंचवीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे. आणि हा विषय घेऊन काही भजनी मंडळांनी माझ्यासोबत संपर्क केला आणि विचारलं की नेमकं कसं आहे, याच्या निकष काय आहेत आणि आम्हाला ते लक्षात येत नाही काय करावं वगैरे ते. तर त्याच विषयाला घेऊन मी आज तुमच्यासमोर आलो आहे. खरं म्हणजे ही जी योजना आहे तर ती पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग या अंतर्गत ही योजना आहे आणि त्या त्याचा एक जी आर निघाला होता अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. त्या राज्यातील लोककलावंतांना अनुदान पॅकेज व भजनी मंडळाला भांडवली अनुदान मंजूर करण्याबाबत हे त्या विषय त्या शासन निर्णयाचा विषय आहे. आणि खरं म्हणजे ही विषय सगळेच जण विचारतात की हे अर्ज कसा करायचा, याचे निकष कसे आहेत आणि नेमकं कोणती वेबसाईट आहे, अशा बऱ्याच गोष्टीला घेऊन बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न होते. म्हणून आपण त्या विषयाला घेऊन आपण आज चर्चा करणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण शासन निर्णय काय आहे हे आपण तुमच्यासमोर मी मांडणार आहे. राज्यातील सांस्कृतिक व पारंपरिक कलेची लोकांना माहिती व्हावी, तसेच जतन व संवर्धन व्हावं कलेचं, त्या कर त्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी त्या संस्था असतील किंवा मंडळ असतील त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काही अनुदान आपण या विभागाअंतर्गत देण्याचं योजलं होतं. यासाठी राज्यात नाट्य, संगीत, नाट्य महोत्सव, चित्रपट महोत्सव, तमाशा महोत्सव, सांस्कृतिक कार्यात काम करणारे हे सर्वच जण, भजनी मंडळी वगैरे ह्या सगळ्यांचे नव न नाटकांचे प्रयोग असतील, ग्रामीण भागात लावण्या असतील, तमाशा असेल, दशावतार असेल, खडीगंमत असेल इत्यादी सारख्या लोककला प्रकार सादर करण्यासाठी करणाऱ्या संस्थांनी अनुदान देण्याची विनंती शासनास केली होती. आणि पूर्ण वेळ तमाशा करणारे फड, हंगामी तमाशा करणारे तमाशा करणारा फड, दशावतार मंडळे, खडीगंमत, कलापथके, लावणी पथके आणि शा शहरी पथके या अनुदान अनुदान देण्याचा शासन निर्णय संदर्भ क्रमांक एक अन्वयेनुसार अन्वये निर्गमित झालेला होता. म्हणजे या प पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित झालेला होता. महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश महो महोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये राज्यात विविध विभागामध्ये विविध विभागामध्ये साजरा केला जातो. भक्त व अध्या अध्यात्माला सामाजिक बाबीची जोड देणारा हा महोत्सव महाराष्ट्राच्या केवळ आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक नाही तर भावनिक बंधाशी जोडला गेलेला आहे. तर ह्या अनुषंगाने सुद्धा आपण राज्य महोत्सव म्हणून या गणेश मंडळाला शासनाने घोषित केलं होतं, त्याची घोषणा केली होती. आणि त्या त्याचाच एक विषय म्हणून विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, पर्यटन, सांस्कृतिक देवाणघेवाण तसेच परंपरा आधुनिकतेचे सांगड घालून हा राज्य महोत्सव अधिकाधिक लोकाभिमुख व्हावा त्यांचाच एक भाग म्हणून भजनी मंडळाला भांडवली अनुदान देण्याबाबत अनुदान देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यामुळे शासन निर्णय त्यांनी नेमका या दिवशी केलेला आहे. वरील तारीख सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या सर्व लोककला टिकून राहाव्यात, या लोककलांची पुढील पिढीला माहिती व्हावी आणि महाराष्ट्रातील एकूण सर्व पारंपरिक लोककलांचे नु जतन करण्यासाठी या लोककलांचा कले कलांना उत्तेजन देण्याच्या हेतूने कला पथकांना आर्थिक मदत स संदर्भीय सं संदर्भाधीन एक जानेवारी दोन हजार आठ रोजीच्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेली आहे. त्यामध्ये भजनी मंडळ पथकाला भांडवली अनुदान देणे याबाबत वाढ करून प्रथम टप्प्यात अठराशे भजनी मंडळास प्रत्येकी पंचवीस हजार रुपये याप्रमाणे एकूण चार कोटी पन्नास लाख रुपये एवढ्या रकमेस सन दोन हजार पाच व पंचवीस व स सव्वीस या आर्थिक वर्षातील मंजूर तरतुदीमधून भागविण्यास प्रशासकीय मान्यता दर्शवण्यात येत आहे. तर याच्यामध्ये जे साहित्य आहे ते खरेदी करण्यासाठी याला मंजुरी देण्यात आलेली या शासन निर्णयाप्रमाणे. आणि ते साहित्य कुठले, तर त्यांनी उदाहरणामध्ये हार्मोनियम, मृदंग, पखवाज, वीणा, तंबोरा, एकतारी टाळ एकतारी टाळ व इतर अनुषंगिक सा साहित्य खरेदी करणे आवश्यक आहे हे त्यांनी त्या त्यामध्ये नमूद केलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला हे सगळ्या बाबी जरी लक्षात असल्या तर मग ह्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, निकष काय आहेत आणि ह्याची पात्रता काय आहे, हे सगळं आपल्याला बघावे लागेल. तर ते आपण सर्वप्रथम क्रमांक एक आपण बघूया की त्याची अट काय आहे. तर एका वर्षात किमान पन्नास कार्यक्रम सादर करणारी व पूर्ण वेळ व्यवसाय करणारी भजनी मंडळी असावेत. शर्यत क्रमांक आठ क्रमांक एक. आठ क्रमांक दोन का आहे हे आपल्याला अनुदान घेण्यासाठी, तर अनुदानाच्या रकमेनुसार कलापथकांच्या संख्येत बदल करण्याचे अधिकार शासनास राहतील. भजनी मंडळामध्ये किमान वीस सदस्य आ असावेत. म्हणजे जे भजनी मंडळ या विषयासाठी अर्ज करते त्या भजनी मंडळामध्ये कमीत कमी वीस सदस्य असणं आवश्यक आहे. तिसरी अट अशी आहे की भजनाच्या कार्यक्रमाचे पुरावे. आता हे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कार्यक्रम तुम्ही किती कराल पण त्याचे पुरावे तुमच्याकडे असणं खूप गरजेचं असतं, म्हणून त्यांनी पुराव्याचा उल्लेख केलेला आहे. हे पुराव्यामध्ये काय आहे, आयोजकाचे पत्र, प्रमाण प प्रमाण व हँडविल, प्रमाणपत्र व हँडविल, ग्रामपंचायत दाखला किंवा कार्यक्रम सादरीकरणाचा इतर सक्षम पुरावे ग्राह्य धरण्यात येतील. याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत बघा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहिली ही आहे की प्रशासना तुम्ही जे आयोजकाकडे आयोजन ज्यांनी केलेलं आहे त्यांचे एक तुमच्याकडे पत्र असलं पाहिजे किंवा त्याचे प्रमाणपत्र असलं पाहिजे किंवा ग्रामपंचायतीचा दाखला तुमच्याकडे असला आवश्यक आहे. चौथी अट अशी आहे की एखादा अनुदान मिळाल्यानंतर सदरील संस्था किमान तीन वर्षापर्यंत पुन्हा अनु अनुदानाकरिता अर्ज सादर करू शकते. म्हणजे तीन वर्षे एकदा जर एक जणांना अनु अनुदानासाठी अर्ज केला तर ते रिपीट अर्ज कधी करू शकतो, तर तीन वर्षांनी करू शकतो.
पाचवी अट अशी आहे की भांडवली खर्चासाठी अनुदान प्रत्येक कलापथकाला जास्तीत जास्त दोन वेळा देय राहील. सहावी अट अशी, अर्ज करण्याची पद्धत व निवड प्रक्रिया भजन मंडळाच्या भांडवली अनुदान देण्याबाबत महाअनुदान ही महत्त्वाचा विषय बघा. महाअनुदान डॉट ओ आर जी या ऑनलाईन पोर्टलवर प्रथम अर्ज करणं दाखल करणाऱ्या पथकास प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे आणि प्रथम अर्ज करणाऱ्या अठराशे भजनी मंडळांना निवड करण्यात येणार आहे. म्हणून ते लवकरात लवकर आपण त्याचा अर्ज करणं बंधनकारक राहील. सदर भांडवली अनुदानासाठी पथकातील ऑनलाईन अर्ज भरता येतील. अर्ज भरण्यासाठी पंधरा दिवसाच्या कालावधी अनु अनुज्ञेय राहील. तर तारीख एक एक दोन हजार आठ रोजी पुनर्गठित केलेल्या समितीमध्ये भजनी मंडळाच्या अनुदान या बाबीचा समावेश नव्याने केलेले असल्याने म भजनी भजनी मन भजन क्षेत्रातील दोन तज्ज्ञांना समावेश पूर्वीच्या समितीमध्ये करण्यात येणार आहे. कलापथकांना एक एक दोन हजार आठ रोजीच्या शासन निर्णयानुसार पूर्वीच्याच अटी शर्ती व निकषानुसार भांडवल देय राहील. तर अशा ह्या अटी आहेत, तुमच्या लक्षात आल्याच असतील की एकूण नऊ अटी त्यांनी टाकलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्या भजनी मंडळामध्ये वीस सदस्य असणे, भजनी असणे गरजेचं आहे, त्यांच्याकडे पुरावे असणे गरजेचं आहे. तारीख जेव्हापासून हे शासन निर्णय निघालेला आहे अकरा ऑगस्ट, त्याच्यानंतर पंधरा दिवसच तुम्हाला ते अर्ज भरण्याची मुदत दिलेली आहे. तर अशा पद्धतीचे हे निकष आहेत आणि या निकषानुसार आपल्याला भरायचं आहे. त्यामुळं आपण त्वरित सदर दिलेल्या वेबसाईटवर ॲप्लिकेशन करावं आणि आपण त्या विषयाचा लाभ घ्यावा ही विनंती. वाढलेला व्हिडिओ मी थांबवतो आणि या या माझ्या व्हिडिओतून काही भजनी मंडळाला जर याचा लाभ झाला तर मी समजेल की मी केलेला व्हिडिओ सार्थक लागला. हे सर्व सेवा जी आहे किंवा हे जे सगळं करण्याचा प्रयत्न आहे तर ते आपल्या ज्यांनी अहोरात्र ज्यांनी सर्व आयुष्य खपवलेलं आहे या म ह्याच्यासाठी काय म्हणता येईल विधायक कामासाठी, धार्मिक कामासाठी, या कलेमध्ये त्या सर्वांसाठी केलेला हा व्हिडिओ आहे. आपण अवश्य या व्हिडिओची माहितीनुसार अर्ज वगैरे करावा. सदर अर्ज करण्याची जी लिंक आहे ती माझ्या व्हिडिओमध्ये यूट्यूब चॅनलला मी पाठवत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे वझुर हस्तकला, वझुर हँडीक्राफ्ट. या व्हिडिओ या वेबसाईटला जाऊन, या यूट्यूबला जाऊन आपण पाहावे आणि स डिस्क्रिप्शनमध्ये मी ही लिंक देत आहे, ती कृपया पाहावी. धन्यवाद.